वाहतूक नियमाचे पालन करा व अपघात टाळा. रियाज खान. स्थानिक चरखा भवन सेवाग्राम येथे The World Record Event Science Exhibition कार्यक्रम वर्धा जिल्हा पातळीवर घेण्यात आले. सदर कार्यशाळांमध्ये विद्यार्थी व शिक्षक सोबत आलेले पालक यांना वाहतूक जनजागृती संबंधाने वाहतूक नियमाचे तंतोतंत पालन करावे, जेणेकरून आपल्याकडून कोणते अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. अपघाताचा प्रमाण वाढले आहे. अल्पवयीन 18 वर्षे खाली मुलांना वाहन देता कामा नये. वाहन चालवताना वाहतुकीचे फलकवर लक्ष द्यावे, जेणेकरून अपघात टाळता येईल, असे वाहतूक नियंत्रण शाखा वर्धाचे सहाय्यक फौजदार रियाज खान यांनी सूचना देऊन अवगत करण्यात आले. वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण शाखाचे पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या आदेशाने कार्यशाळा चरखा भवन येथे करण्यात आले. The world record इव्हेंटचे आयोजक डाएटचे प्राचार्य डॉक्टर रमेश घोगरे, कॅप्टन मोहन गुजरकर, रुपेश बोदिले व पल्लवी बोदिले होते.
कंट्रोल करणार. कायदेमध्ये असं तरतूद आलेले आहेत, म्हणजे नशेमध्ये वाहन चालवणं, अंमली पदार्थ, त्याच्यामध्ये आता फाईन तर आहे, पण त्याच्यामध्ये सजासुद्धा आलेली आहे. अल्पवयीन मुलांना आपण गाडी चालवून देतो. आता पहा, आपण लहान मुलांना ट्युशनसाठी गाडी देतो, शाळेसाठी कॉलेज देतो, कॉलेजसाठी गाडी. मोठा अपघात झाला, मागे पाहिला असेल आपण, रामनगर हद्दीमध्ये एक मोठा अपघात झालेला आहे, त्याच्यामध्ये दोन मुलं मरण पावले. त्याचं कारण काय? त्याचं कारण पॅरेंट्स. आपण सायकल त्यांना द्यायचा किंवा ॲटो करून घ्यायचा नाही, पण त्याला मोटरसायकल दिले म्हणजे मुलं आपले शाळेमध्ये जात आहे, ट्युशनला जात आहे. पण त्याच्यामध्ये पहिले असं होत आहे की 5,000 रुपये दंड होता, आता 35,000 रुपये दंड आलेला आहे. 18 वर्षाच्या खाली जर, आता मागे पेपरमध्ये आला होता 35,000 रुपये, आणि ते 35,000ची गाडी नसते आणि 35,000 फाईन भरणार आपण. तर असे काही मोठे मोठे कायद्यामध्ये तरतूद आलेली आहे. म्हणजे विदाऊट लायसन्स वाहन चालवणे, हेल्मेटचा वापर न करणे, सीट बेल्टचा वापर न करणे, ओव्हरटेक गाडी चालवणे, कोणा घराजवळ गाडी उभी करून घेणे, कोणाला अडथळा होईल अशा ठिकाणी गाडी उभी करणे, हे जे प्रकार आहे याचं कारण आहे मानवी चुका. वेळ जर असं एखादी मोठा कार्यक्रममध्ये एक्झिबिशन नंतर जर कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये आम्ही चांगल्याप्रमाणे बोलू. आता मला बोलायची संधी दिली आहे त्याबद्दल आयोजकांचा धन्यवाद करतो. माझे शब्द इथं विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.